जय आदिवासी भावानं, व्हिडिओ बनवायचं एकच कारण की आज आपल्या इथे आपण कोपरगाव तालुक्यामध्ये चासनळी या गावामध्ये भव्य असं दिव्य असं श्रीराम सृष्टीचं अनावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं वरती श्रीराम अशी भव्य दिव्य अशी मूर्त बनवलेली आहे. या मूर्त बनवायच्या एकच उद्देश आहे का या गावकऱ्यांचा वगैरे का इथे श्रीरामप्रभू जेव्हा रावण पंचवटीमध्ये रावण आलेला होता माते से श्री यांचं अपहरण करण्यासाठी, तर मारीन राक्षस हा हरणाच्या रूपामध्ये आला होता. तर त्या हरिणच्या मा त्याचा बंदोबस्त करण्यासाठी म्हणजे मारण्यासाठी व त्याचा वध करण्यासाठी श्रीरामप्रभू इकडे आपल्या पंचवटीच्या मार्गाने गोदावरीच्या मार्गाने इथे चासनळी या गावात आले व ते इथं मारीन इथं बघत असाल तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवतो. या मरीन राक्षसाची मूर्त अशी केलेली आहे आणि त्या मूर्तपाशी त्याचा त्या तिथं खाली नदीच्या पात्रामध्ये दैत्याचा पाय आहे व इथं वध वध केल्यानंतर त्याचं धड या साईडला पडलं आणि मरीन राक्षसाचं त्या बाजूला पडलेलं आहे. अशा पद्धतीने असा भव्य दिव्य असा इथं वीस एकराच्या याच्यामध्ये जेवढे रामायणातील महापुरुष देवी देवता आहे त्यांचं इथं मूर्ती व त्याचं असं पर्यटन विभागाच्या माध्यमातून दोन अडीच लाखापर्यंत असा निधी भेटलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा प्रोजेक्ट आहे. गावाच्या व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने अतिशय सुंदर असा आहे. बघत असाल आपण हे इथे श्रीरामची मूर्त दिसतीये. या मूर्तीमध्ये असा हा भव्य दिव्य असा नदीकाठी आणि इथं हे जे मंदिर दिसतंय या मंदिराच्या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला जुनी आख्यायिका दाखवत आहे. इथं जे मोरेश्वर म्हणून आहे त्यांचं मंदिर पण आहे. अशा पद्धतीने असे सांस्कृतिक म्हणजे विशेष आहे का जे आपले राम श्रीराम यांची कुठेतरी आपली भव्य दिव्य अशी मूर्त या गावाच्या वतीने व पंचक्रोशीच्या वतीने होत आहे. अतिशय सुंदर देखावा आहे. तर तुम्ही बघत असाल हे गावातील सर्व क कर्मचारी इथं उभे आहे, गावातील नागरिक आहे आलेले सर्व हे जीवाभावाने एकत्र येऊन या पद्धतीने असं भव्य दिव्य असं श्रीराम प्रभूचे मूर्त बसून एक इतिहास जशी शिवसृष्टी आहे तशी रामसृष्टी पण उभारण्याचा गावाचा उद्देश आहे आणि त्यासाठी आपल्या सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने पण त्यांचं स्वागत करूया आणि पुढे आपण यासाठी काही आपलं शासनाक लागेल त्यासाठी आपण असा असाच एक व्हिडिओ बनवला होता मी. तर मी इथं ये येत असताना मी बघितली मूर्त बघितली त्या पद्धतीने या मूर्तीनुसार आलेलो आहे.
तर अशा विविध आपल्याला ज्या संस्कृती आहे आदिवासींच्या, जे क्रांतिकारक असेल रामायणामध्ये मा माता शबरी यांची मूर्त पण इथं होणार आहे. असा भव्य दिव्य असा उल आलेख आहे. आणि इथं बघत असाल तुम्ही ज्या हा चार्ट लावला आहे या चार्टप्रमाणे त्यांची सगळी नियोजन झालेले आहे. के राज्य सरकारच्या निधीतून दोन अडीच लाख कोटी रुपये मिळाले, तर अशा पद्धतीने होणार आहे. तर अशा पद्धतीने होणार आहे. तर आपण बघूया ही मूर्त वगैरे.